हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन निमित्त मनस्वी, संग्राम, सई आणि अद्विका, संग्रामला तिघंजणंसुद्धा राखी बांधणार आहेत. सो आधी आज आम्ही आता ती तयारी करत आहे. मी आता स्वतः आधी रेडी होते आणि इकडे अद्विकासुद्धा बसली. अद्विका, हाय कर सगळ्यांना.
हाय.
हाय एव्हरीवन म्हण.
हाय.
हां, आता तू राखी बांधणार ना दादाला? हो म्हण.
हो.
हो, मग आपण आता दादाला राखी बांधूयात आणि त्याच्यानंतर मग आपण सगळेजण छान छान तयार होऊयात आता, हो की नाही? तुला न्यू न्यू ड्रेस घालायचे ना? हो. आणि तुला मनस्वी राखी बांधणार आहे का? हो म्हण. इकडे बघ, सगळ्यांना सांग.
हाय.
कोण तुला राखी बांधणार आहे?
दादा.
दादा का दीदी?
दीदी.
हो. आणि तू कोणाला राखी बांधणार आहेस?
दादा.
दादाला. बरं, आता आपण सगळेजण रेडी होऊयात. चला, आता ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. मी आता पटकन रेडी होते. अद्विकाला पण रेडी करते, मनस्वीला पण रेडी करते. संग्राम आणि सई तिकडे रेडी होत आहेत. आपण बघूयात, कंटिन्यू राहूयात माझ्याबरोबर. चला. आमची अद्विका आता रेडी झालेली आहे राखी बांधायला. आदू, बघू कशी तू तयार झाली.
हे गट्टू लाजते.
नाही लाजत. मग इकडे बघ, मामा बोलवतात तुला. संग्राम दादा आला का? राखी कोणाला बांधायची दाखव मला.
हम.
थांब, बघू बघू, मला राखी दाखव तुझी.
बाबा, क्या मस्त राशी. राखी खतरनाक आहे गट्टू.
दाखव मला, दाखव मला तुझी राखी दाखव. रक्षाबंधनसाठी असा रेडी झालाय. दाखव संग्राम, तू काय घातलंय? उभा राहा, तुझा ड्रेस बघू. Wow, new new dress.
सब लोग अलग अलग आना चाहिए सबका.
आता तुझी राखी दाखव.
छान,
सारखं.
मस्त. तू काय खातोय? चिंगम. आदू, इकडे आहे.
ए, मामा
जा तू. आई
ए आदू,
बोलवते, आई बोलवते.
बोलवते, आई बोलवते, जा.
हे बघ.
दादा पशी जा.
आदू, तू काय करते बघू मला, दाखव दाखव.
डान्स कर.
डान्स करते. तू कशी रेडी झाली दाखव मला.
लावतात काय?
थांब, मी तुला छान लावते खोलून.
आज तू बघ ना, लावते छान पिल्लू. हे बघा दादा कसं चाल. दादा, तुम्ही व्हिडिओ मध्ये येणार आहे बरं का?
क्लीनअप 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 कर. हे बघ, माझं घेऊ नको, फक्त ह्या हाताला कर. अरे, आदाला मी लावणार ना. अगं, सगळ्या तोंडाला लावून ठेवशील ना.
लाव बरं.
तू हलतीये कशाला?
बस, लावली आता बघू.
वाव, किती सुंदर लावलीये.
वा, किती सुंदर, किती सुंदर.
पिल्लू.
आदू, बघू तू कशी बसली. आदू.
अति सुंदर.
छान दिसते गट्टू.
कशी दिसते बघू तू, छान दिसते का?
मनस्वी, उलट घातलं.
वाव.
मागचं पुढे झालं. हो, हे पुढं असतं.
अगं नाही ग, तसंच आहे पण.
हे लाईट.
अरे, ब्लॉग चालू आहे. हे बघा, आमची मनस्वी पण मस्त तयार झालेली आहे.
मनस.
मनस्वी, ओके, गेट रेडी? ओके.
सगळ्यात पहिल्यांदा ना मनस्वी आहे ना आद्विकाला आता राखी बांधणार आहे आणि आद्विकाची राखी बांधून झाल्यानंतर मग संग्रामला ती राखी बांधणार आहे. आणि दरवर्षी आता आम्ही असंच करतोय की आद्विकाला पहिल्यांदा मनस्वी राखी बांधते. मागच्या 2 वर्षापूर्वी पण मनस्वीनीच आद्विकाला पहिल्यांदा राखी बांधलेली आहे. लास्ट इयरला पण आद्विकाला राखी बांधलेली होती. तर आद्विका पण किती छानपणे बसलेली होती आणि आद्विकाची राखी तर बघा किती मस्त आणि सुरेख आहे. ही ॲक्च्युली ना आद्विकाला अशी लाईटशी राखी पाहिजे होती, म्हणून मी तिला ना लाईटशी अशी राखी आणलेली आहे. आणि आज ती स्वतःहूनच तिला मी आहे ना असं फक्त साधं सिंपल रेडी केलेलं होतं, पण तिने मगाशी तुम्ही जसं बघितलं तसं ती आत्तूची लिपस्टिक घेऊन तिने स्वतः स्वतःची लिपस्टिक वगैरे लावली. तिला आत्तापासूनच म्हणजे ना मेकअपचं आणि थोडंसं असं रेडी होण्याचं आहे ना खूप क्रेज आहे आणि खूपच छान अशी दिसत होती आज ती. त्याच्यानंतर आता सईनी संग्रामला राखी औक्षण करत होती, ती संग्रामला ती राखी बांधणार होती. यावेळेस बघा असंच आम्ही साधं सिंपलच घरातल्या घरात यावेळेस रक्षाबंधन केलेलं आहे आणि खूप छान वाटत होतं, मज्जा पण आली खूप. आणि आद्विकाची मस्ती बघून तर आम्हाला खूप मस्त वाटत होतं. आद्विका आता नवीन नवीन शब्द बोलायला लागली, एक एक शब्द तुम्ही पण ऐकत असाल तिच्या व्हिडिओमधून. तुम्हाला पण तिचे शब्द कसे वाटतात ना हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. सईनी पण औक्षण केलं, सईचं औक्षण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग सई आता राखी बांधेल संग्रामला. सई ज्यावेळेस आहे ना संग्रामला राखी बांधायला घेत होती, औक्षण करत होती, त्यावेळेस तिचं आद्विका तिच्याजवळ उभी होती संग्रामच्या जवळ ना, त्यावेळेस तिचं असं चाललेलं होतं की मी कधी संग्रामला औक्षण करेल किंवा मी कधी पकडेल ते, असं तिचं सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि तिचं असं म्हणणं होतं की पहिल्यांदा तिला राखी बांधायची होती संग्रामला, पण सई मोठी असल्यामुळे ना सईला हा फर्स्ट मान असतो की ती संग्रामला पहिल्यांदा राखी बांधते आणि मग त्याच्यानंतर मनस्वी आणि मग मनस्वीचं झाल्यानंतर आद्विका, अशा ती तिघी जणींचं त्यांचं ठरलेलं असतं.
आता मनस्वी आणि अद्विका या दोघींची वेळ आलेली आहे संग्रामला औक्षण करण्याची आणि त्याला राखी बांधण्याची. अद्विका आता पहिल्यांदा मनस्वी अद्विकाला घेऊन तिच्याबरोबर त्याला तिने औक्षण केलं आणि त्याच्यानंतर मग तिच्याबरोबर ती त्याला राखी बांधतीये. अद्विकाने मागच्या वेळेस ना संग्रामला एकटीने स्वतःनी औक्षण वगैरे केलेलं होतं आणि ती एकटीच त्याला राखी बांधत होती. यावेळेस मनस्वी तिला हेल्प करत आहे. आता ती थोडी मोठी झाल्यामुळे ना तिला थोडीशी मस्ती करते ती, त्याच्यामुळे ती स्वतः एकटी काही करत नाही. लास्ट टाइमला खूप छानपणे तिने अशी राखी त्याला बांधलेली होती. पण गिफ्ट घेण्यासाठी अद्विका आहे ना सगळ्यात आधी संग्रामकडे पहिल्यांदा स्वतः पुढे हट्ट करत होती की संग्रामने तिला गिफ्ट द्यायला पाहिजे. आता आहे ना संग्रामने अद्विकाला गिफ्ट दिलं, पण तिने त्याच्या हातातनं ओढून ओढून ते गिफ्ट घेतलेलं आहे आणि मनस्वी आता संग्रामला औक्षण करून त्याला राखी बांधणार आहे. पण अशी गत झालेली होती की मनस्वी संग्रामला इकडे औक्षण वगैरे करत होती, राखी बांधत होती आणि तिकडे अद्विकाचा हट्ट चालू होता की तिला जे संग्रामने गिफ्ट दिलेलं आहे तिला ते ओपन करायचं होतं आणि त्याच्यामध्ये काय आहे हे बघण्यासाठी तिची खूप घाई चालू होती. ती सगळ्यांना सांगत होती की मला कोणीतरी ते गिफ्ट काढून द्या, ओपन करून द्या. पण तिला सगळ्यांनी कोणीच लगेच ओपन करून गिफ्ट देत नव्हतं, म्हणून तिची जरा अशी थोडीशी कचकच कचकच चालू होती. आणि इकडे ह्या दोघांचं रक्षाबंधन चालू होतं. जोपर्यंत मनस्वी संग्रामला राखी बांधते तोपर्यंत अद्विका त्याच्याच मागे लागलेली संग्रामच्या की तू त्याला ओपन करून दे, ओपन करून दे. शेवटी सईने ते गिफ्ट हातामध्ये घेतलं आणि मग त्याच्यानंतर आहे ना ती त्याला संग्राम अद्विकाला गिफ्ट ओपन करून देत होती. यावेळेस संग्रामनी दोघींना सुद्धा ड्रेसेस दिलेले आहेत गिफ्टमध्ये, मनस्वीला आणि सईला. आणि अद्विकाला छानपैकी त्यांनी खेळणं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये चार्ट्स दिलेले आहेत त्यांनी खेळण्यासाठी, खूप मस्त आहेत ते पण, खूप सुरेख गिफ्ट दिले आहे. आणि अशा पद्धतीने आज आमचं रक्षाबंधन खूप छान आणि साध्या पद्धतीने मस्त असं झालेलं आहे, खूप सुरेख झालेलं आहे. छानपैकी जेवण केलं, त्याच्यानंतर आजचा दिवस संपवला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय, पुन्हा परत भेटूया.